नमस्कार, विशेष बातमी समोर येते. सांगली जिल्ह्यात मनाई आदेश जारी. विधानसभा निवडणूक 2024, विविध आंदोलने, आगामी सण उत्सव, जयंतीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था परिस्थिती अबाधित राहावी याकरिता प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा एक भाग म्हणून जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सन 1951च्या महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1)(3) समन्वयके प्राप्त झालेल्या अधिकारानुसार सांगली जिल्हा स्थलसीमा हद्दीत दिनांक 20 नोव्हेंबर 2024 ते 4 डिसेंबर 2024 अखेरपर्यंत खालील कृत्ये करण्यास मनाई केली आहे. आदेशात म्हटले आहे की शस्त्रे, सोटे, तलवारी, भाले, दंडे, बंदुका, सुऱ्या, काट्या अथवा लाट्या किंवा शारीरिक इजा करण्यासाठी वापरता येईल अशी इतर कोणतीही वस्तू बरोबर नेणे, कोणतेही दाहक पदार्थ अथवा स्फोटक पदार्थ बरोबर नेणे, दगड किंवा इतर सोडावयाचे किंवा फेकायाचे उपकरणे किंवा साधने बाळगणे, जमा करणे आणि तयार करणे, व्यक्तीचे अथवा प्रेते किंवा आकृत्या किंवा त्यांच्या प्रतिमा, त्यांचे प्रदर्शन करणे, जाहीरपणे घोषणा करणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजवणे या कृत्यांना मनाई केली आहे. तसेच ज्यांच्या योगाने शांतता व सुव्यवस्था आणि सार्वजनिक मालमत्तेचा धोका निर्माण होईल किंवा समतेला बाधा होईल अशा पद्धतीचे हावभाव करणे, फलक, चित्रे किंवा चिन्हे तयार करणे, त्याचं प्रदर्शन करणे आणि प्रसारित करण्यास मनाई केली आहे. जिल्ह्यात परवानगीशिवाय 5 किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी व रस्त्यावर एकत्रित जमण्यास मनाई केली आहे. हा आदेश कर्तव्य बजावतील असलेल्या शासकीय कर्मचारी, धार्मिक निधी, अंत्यविधी व परीक्षा यांना लागू राहणार नाही. हा आदेश दिनांक 20 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री 12 वाजल्यापासून ते दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी 12 वाजेपर्यंत अंमलात राहील, असा आदेश जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी जाहीर केला आहे.